दुपारच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करतो एका महत्त्वाच्या बातमीनं. राज्यातल्या 72 वरिष्ठ अधिकारी आणि माजी मंत्री हनी ट्रॅपच्या जाळ्यात असल्याची बातमी येते. नाशिक, Thane, नवी मुंबईतल्या 3 अधिकाऱ्यांची या संदर्भातली लेखी तक्रार देखील मिळाली आहे. तीनही तक्रारींचा गोपनीय पद्धतीनं तपास सुरू आहे. राज्यातील एका बड्या नेत्याचा अनौपचारिक गप्पांमध्ये त्यांना हा गौप्यस्फोट केलाय. नाशिकमधील बड्या महसूल अधिकाऱ्यासह Thane आणि नवी मुंबईतील अधिकाऱ्यांची देखील या सगळ्यामध्ये नावं असल्याची चर्चा आहे. नाशिक पोलिसांकडे याबाबतची एका महिलानं देखील तक्रार केलेली होती. हा हनी ट्रॅपचा भाग आहेत की वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांच्या रासलीला आहेत याबाबत नेमकी स्पष्टता झाली नाही. अधिकाऱ्यांचे video असल्यानं कोणीही अधिकारी आपल्या ट्रॅपबाबत समोर येत नाहीयेत हे सुद्धा एक सत्य आहे. हे प्रकरण गुलदस्त्यात आहे. मात्र नाशिकसह Mumbai, Pune इथले बढे अधिकारी आणि नेते या प्रकारात आणि या एकूणच प्रकरणात सहभागी असल्याची सूत्रांची माहिती आहे. अधिकारी आणि आजी माजी मंत्री देखील या हनी ट्रॅपमध्ये अडकल्याची शक्यता आहे. मात्र यावरती उघडपणानं कोणी बोलत नाहीये. अनौपचारिक गप्पांमध्ये या संदर्भातली काही माहिती समोर आली. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आत्ता माझ्यासोबत आहेत. किरण, हनी ट्रॅप संदर्भातली ही बातमी आहे. खरं तर एकीकडे आपण बघितलं तर या संदर्भात कोणी बोलायला उत्सुक नाहीये, कोणी पुढे येत नाहीये, मात्र अशा पद्धतीची गोष्ट असू शकते. आणि दुसरी जी ह्याच्यातली बाजू आहे, एकीकडे हनी ट्रॅप असू शकतो आणि दुसरीकडे अधिकाऱ्यांच्या किंवा मंत्र्यांच्या रासलीला असू शकतात. नेमकं आपल्याकडे असलेली माहिती काय?
याबाबत अद्याप अस्पष्टता आहे, कारण नाशिकच्या एका अधिकाऱ्याला या सगळ्या संदर्भात हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न झाल्यानंतर या अधिकाऱ्याने तक्रार केल्यानंतर ही सगळी बाब जी आहे ते आता समोर आल्याचं आपल्याला बघायला मिळते. आणि त्यातच एक राजकीय क्षेत्रातले मोठे व्यक्ती नाशिक दौऱ्यावरती आहेत, त्यांनी सुद्धा अनेक अधिकारी अशा पद्धतीने जे हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत अशा पद्धतीचा गौप्यस्फोट केला आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणाला अधिक जे आहे ते बळ मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळते.
जी जी
राज्यातील जवळपास 70 ते 72 अधिकाऱ्यांच्या बाबतीत अशा पद्धतीने जे हनी ट्रॅप झालेला आहे अशा पद्धतीची प्राथमिक माहिती मिळते. हा नेमका जो हनी ट्रॅप आहे का अधिकाऱ्यांनी महिलांची केलेली लैंगिक शोषण असेल किंवा रासलीला असेल, नेमकं काय आहे याबाबत मात्र अद्याप अस्पष्टता आहे. पण या सगळ्या प्रकरणात काही अधिकाऱ्यांनी मात्र तक्रार पोलिसांकडे केलेली आहे अशा पद्धतीचं माहिती मिळते. आता या सगळ्या अनुषंगाने या सगळ्या प्रकरणाची चौकशी पोलीस कशा पद्धतीने करतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच. आणि या संदर्भात पोलीस काही बोलतायत का?
अद्याप या संदर्भात कुठलीही अधिकृत माहिती पोलिसांकडनं आलेली नाहीये, पण काही अधिकाऱ्यांनी म्हणजे ज्या अधिकाऱ्यांसंदर्भात अशा पद्धतीने जे हनी ट्रॅप झालेला आहे त्या अधिकाऱ्यांनी Thane, नाशिक आणि Navi Mumbai या 3 ठिकाणी ही तक्रार दाखल केलेली आहे आणि या सगळ्या अनुषंगाने अतिशय गुप्त पद्धतीने पोलीस चौकशी करतायत.
जी
अद्याप गुन्हा दाखल झालेली आहे, पण एक प्राथमिक जे तक्रार अर्ज आहे ते अधिकाऱ्यांकडनं देण्यात आलेला आहे आणि या सगळ्या अनुषंगाने पोलीस आता नाशिक पोलीस असतील, Thane पोलीस असतील, Navi Mumbai असतील, या सगळ्या अनुषंगाने चौकशी करतायत, पण अधिकृत माहिती मात्र अद्याप मिळू शकलेली नाही. त्यामुळे या सगळ्या चौकशीमध्ये काय समोर येतं हे बघणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद किरण आपण दिलेल्या विस्तृत माहिती करता.